नमस्कार मंडळी, काल आम्ही कोल्हापुरातून इथे मुंबईमध्ये आलो आणि आता इथून मुंबई सेंट्रलला चाललेलो आहोत. तिथून अमृतसर एक्सप्रेस मे बी कदाचित, हा म्हणजे अमृतसर एक आम्हाला माहीत नाही, पण तिथे तिथून आम्ही रेल्वे घेणार आहोत पंजाबसाठी. आणि आम्ही त्रिउंड नावाचा एक ट्रेक आहे हिमाचलमध्ये, तर तो करणार आहोत आणि त्याचबरोबर काही पर्यटन स्थळंही पाहणार आहोत. तर आमचा आमच्यासोबत आमचा नेहमीचा ग्रुप रॉयल सह्याद्री ट्रेकर्स आहे आणि आता त्यातले बरेचसे मेंबर तिथं पोहोचलेले आहेत. आम्ही निघालो इकडून, तर आमच्या ह्या ट्रिपला आता इथून सुरुवात होतीये. आम्ही मुंबई सेंट्रलला आलोय आणि रेल्वेचं नाव golden temple आहे, <laughs> तिथं पडतंय आता. रात्री मुंबईतून आम्ही निघालो, पावणे सातला रेल्वे निघाली तिथून आणि आता दुसरा दिवस सुरू झालाय. सकाळी फ्रेश झालो, त्यानंतर नाश्ता जेवणही झालेलं आहे आणि आता मस्तपैकी प्रवास एन्जॉय करतोय. गाणी, गाण्याच्या भेंड्या, दंगामस्ती, डान्स असं सगळंच काही चालू आहे. आवाज आला असेल पाठीमागे. <laughs>
तुझे नजर ना लगे किसी की, तुझे नजर ना लगे किसी की, जिए हजारों साल. एक तू ही धनवान है गोरी, बाकी सब कंगाल. संदेर चाहूल लावीत प्रीतीत येना, प्रीतीत येना, जवळ घेना, प्रीतीत येना, जवळ घेना.
रात्री मुंबईतून पावणे सात वाजता आम्ही या ट्रेनने निघालो आणि आता अजून ट्रेनमध्येच आहोत. कालची अख्खी रात्र, आजचा अख्खा दिवस आणि आता दहा वाजून पंधरा मिनिटं झालेली आहेत. तर आता आम्ही कोणतं शहर आले हे
अमृतसरच्या जवळ आलेलो आहे आम्ही.
जवळ आलेलो आहोत. इथून साधारणतः दीड एक तासावर अमृतसर आहे असं सा अर्धा तासावर नाही, एक तासावर आहे असं म्हटलं होतं ते.
अर्ध्या तासावर आहे.
जर धुकं जास्त असेल तर रेल्वे थोडी स्लो जाईल, तर साधारणतः दीड तास धरून चला असं आम्हाला आमच्या सहप्रवाशांनी सांगितलं इथं उतरणाऱ्या. तर अजून आमचा पुढचा दीड तासाचा प्रवास शिल्लक आहे. जसजसं अमृतसर जवळ येत आहे ना तसं धुक्यानं सगळं व्यापून गेलेलं दिसतंय आजूबाजूचं. मी तुम्हाला दाखवते. जसजसं अमृतसर जवळ येत आहे तसं आमचे हे प्रवासी असे निवांत आवरून बसलेले, ह्या बॅगा आणि <laughs> रात्रीचे बरोबर बारा वाजले. बारा वाजता गाडी इथे आलेली आहे अमृतसरला आणि आम्ही आता सगळेजण रेल्वेतनं एकदाचे उतरलो खाली. नमस्कार मंडळी, आता आम्ही अमृतसरमध्ये आहोत. सकाळचे बरोबर सात वाजलेत आणि थंडी हो म्हणून आहे. तर आता आम्ही इथून बघू कुठं कुठं कसं कसं जातोय, अमृतसर फिरणार आहोत आणि मग नंतर ना संध्याकाळी वाघा बॉर्डरला जाणार आहोत.
विशू कशी बनते थंडी. आम्ही शेअरिंग रिक्षाने चाललोय golden temple कडे. थंडी खूप आहे.
एक मायनस मायनस एक डिग्री, मायनस एक डिग्री, एक, हा
हा किती? एट डिग्री आहे आता. मायनस एक एक वन आहे. वन काय एट?
एक एक आठ.
आठ. हा, मायनस आठ डिग्री आहे म्हणे आता. बापरे. इथे लेडीजला ओढणी किंवा अशा पद्धत, जेंट्स आणि लेडीजला अशा पद्धतीचा कापड डोक्याला बांधावं लागतं आणि मगच मंदिरामध्ये प्रवेश आहे. <laughs> मी शर्ट पॅन्ट घातलेला आहे त्यामुळे हे कापड घेतले. मंडळी, सुवर्ण मंदिराची स्थापना शीख धर्माचे चौथे गुरु गुरु रामदास यांनी पंधराशे सत्याहत्तरमध्ये केली. हरिमंदिर साहिब किंवा दरबार साहिब असेही या सुवर्ण मंदिराला म्हटले जाते. या मंदिरात शीख धर्माचा पवित्र ग्रंथ गुरु ग्रंथ साहिब यांची स्थापना करण्यात आलेली आहे. शीख धर्माचे चौथे गुरु गुरु रामदास यांच्या उत्तराधिकाऱ्यांनी पुढे या धर्मस्थळाचा विकास केला आणि गुरु अर्जन देव यांनी सोळाशे चारमध्ये या मंदिराची मूळ इमारत बांधली. प्रथमतः गुरु रामदास यांनी या स्थळाची खरेदी केली आणि इथे हे सरोवर खोदले, ज्याला अमृत सरोवर असे म्हटले जाते. जगभरातील शीख समुदायांचे हे अत्यंत पवित्र धार्मिक स्थळ आहे.
मंडळी, सुवर्ण मंदिराच्या इतिहासात अनेक आक्रमणे आणि विध्वंस झाले आहेत. अठराव्या शतकात अफगाण आक्रमक अहमद शहा अब्दाली याने या मंदिराचा नाश केला होता, परंतु शीख समुदायाने हे मंदिर पुन्हा बांधले. एकोणीसाव्या शतकात महाराजा रणजित सिंह यांनी या मंदिराच्या वरच्या भागाला सोन्याच्या पत्र्याने मढवले, ज्यामुळे या मंदिराला सुवर्ण मंदिर असे नाव मिळाले. सुवर्ण मंदिर हे वास्तुशिल्पाचे एक उत्कृष्ट उदाहरण आहे. अमृत सरोवराच्या मध्यभागी हे मंदिर उभारण्यात आले आहे. मंदिराच्या या इमारतीला हरिमंदिर साहिब असे म्हणतात. ही इमारत संगमरवरी पाषाणात बांधलेली आहे. सेवा, समता आणि भाईचारा या शीख धर्माच्या मूलभूत तत्वाचे हे मंदिर प्रतीक आहे. शीख धर्माच्या इतिहासातील अनेक महत्त्वाच्या घटना इथे घडल्या आहेत. भारताच्या माजी पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांच्या कारकिर्दीत घडलेले ऑपरेशन ब्लू स्टारही याच ठिकाणी घडले, ज्याची परिणिती पुढे जाऊन श्रीमती इंदिरा गांधी यांच्या हत्येत झाली होती. इथे सतत भजन सुरू असते. यामध्ये गुरु ग्रंथ साहिब यांचा संपूर्ण पाठ केला जातो. जगभरातील सर्व धर्मियांसाठी हे सुवर्ण मंदिर खुले आहे. पर्यटकांचे जगातील हे एक प्रमुख आकर्षण आहे. सुवर्ण मंदिर हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर शीख समुदायाच्या सांस्कृतिक आणि सामाजिक जीवनाचे केंद्र आहे. आज दिवसभर आम्ही अ, सकाळी उठल्या उठल्या इथे इकडे आलो होतो गोल्डन टेम्पलला, अ, सुवर्ण मंदिरला. सकाळी ते पाहिलं आणि त्यानंतर मग जालियनवाला बाग, अ, वाघा बॉर्डर अ, अशी ठिकाणं केली आणि आता पुन्हा रात्री रात्रीचा व्ह्यू पाहण्यासाठी इथं आलेलो आहोत अ, सुवर्ण मंदिराचा. किती सुंदर नजारा आहे ना. सकाळी जेवढा सुंदर अप्रतिम नजारा होता तसाच किंवा त्यापेक्षा कितीतरी पटीने अधिक हा रात्रीचा सुंदर नजारा दिसतोय. किती सौंदर्य आहे, खरंच अप्रतिम.
तर मंडळी, सुवर्ण मंदिराचा हा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अर्थातच आमचे KSHITIJRESHA हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू या ट्रिपच्या पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.